इथे लोकांना फसवण्याचं ट्रेनिंग दिलं जातंय, भारतातील तरुणांना गंडवलं जातंय आणि हजारो भारतीयांचे कोटीचे कोटी पैसे लुबाडले जात आहेत. हा फक्त एक online fraud नाहीये, हे मानवी तस्करीचं जाळं आहे. ऑनलाईनचं वाढतं जाळं आणि त्यात भारतीय मोठ्या प्रमाणात अडकलेत. सरकारने दिलेल्या आकडेवारीनुसार जानेवारी ते मे या फक्त पाच महिन्यात या स्कॅम फॅक्टरीनं तब्बल सात हजार कोटी रुपये भारतातून लुबाडलेत, नागरिकांची फसवणूक करून. पण ही फक्त फसवणूक नाही आहे, हे एक रॅकेट आहे. Cambodia, Myanmar सारख्या हजारो किलोमीटर दूरच्या देशामध्ये यांची मोठाली ऑफिस आहेत. तिथं आपल्यासारखेच भारतीय तरुण बसवले जातात, पण जबरदस्तीनं. सुरुवात होते काम करा पैसे मिळवा, मग सांगतात गुंतवणूक करा जास्त परतावा मिळवा. बनावट investment apps, digital arrest scam, police बनून धमकावणं, बँक खात्यातून पैसे उडवणं, असं करून भारतीयांना फसवलं जातं आणि पैसे लुबाडले जातात. हे सगळं शिकवलं जातं आणि रात्रंदिवसा लोकांना ट्रॅप करायला लावलं जातं. तुमचं आमचं खातं, O T P, U P I, credit card सगळ्यावर डल्ला मारला जातो. हेच तरुण भारतातून फसून परदेशात नेले जातात. त्यांना नोकरीचं आमिष दाखवलं जातं. तिथं भारतातील ते तरुण पोचल्यानंतर त्यांचे पासपोर्ट हिसकावून घेतले जातात, मोबाईल काढून घेतले जातात आणि बंद खोलीत ठेवून जबरदस्तीनं हे स्कॅम करायला लावले जातात. या धक्कादायक जाळ्यामुळे पाच महिन्यात भारतीयांची तब्बल सात हजार कोटींची लूट झाली आहे. सरकारनं काहींना परत आणलंय, एजंट्सवर कारवाई सुरू आहे, पण स्कॅम अजूनही सुरूच आहेत. त्यामुळे कोणतीही गोष्ट करत असताना, क्लिक करत असताना नक्की काळजी घ्या.